नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनेलवर. आज आपण श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या शिकवणीतून एक महत्त्वाचा संदेश जाणून घेणार आहोत. हा संदेश तुमच्या जीवनात मोठा बदल घडवू शकतो. ही चूक जर टाळली नाही तर मोठ्या अडचणी निर्माण होऊ शकतात. तर चला जाणून घेऊया. मुख्य भाग, कोणती आहे ती चूक? श्रीपाद श्रीवल्लभ हे भगवान दत्तात्रेयांचे पहिले अवतार मानले जातात. त्यांनी आपल्या भक्तांना सांगितले की जीवनात दोन प्रकारच्या चुका मोठ्या अडचणी निर्माण करतात. या चुका जर आपण टाळल्या नाहीत तर आपले संपूर्ण आयुष्य दुःखदायक बनू शकते. पहिली चूक, अहंकार आणि गर्व. श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, अहंकार आणि गर्व माणसाला पतनाच्या दिशेने घेऊन जातो. जर तुम्ही जास्त गर्व बाळगला तर तोच गर्व तुमच्या विनाशाचे कारण ठरू शकतो. यश, संपत्ती, बुद्धी, सौंदर्य या कोणत्याही गोष्टींवर गर्व केला तर त्या कधीही नष्ट होऊ शकतात. त्यामुळे नेहमी नम्र राहा आणि आपल्या यशाचा उपयोग लोकहितासाठी करा. दुसरी चूक, कर्म आणि नियती न समजणे. काही लोक असे समजतात की त्यांच्या भाग्यात जे लिहिले आहे ते त्यांना मिळणारच. मात्र श्रीपाद श्रीवल्लभांनी सांगितले आहे की कर्म केल्याशिवाय फळ मिळत नाही. आळस आणि भाग्यावर अतिविश्वास ठेवल्यास मोठ्या अडचणी निर्माण होतात. सतत चांगले कर्म करत राहा आणि मेहनतीवर विश्वास ठेवा. श्रीपाद श्रीवल्लभांचा उपाय. या चुका टाळण्यासाठी तुम्ही काय करू शकता? श्रीपाद श्रीवल्लभ म्हणतात, 1. नेहमी चांगले कर्म करा. 2. अहंकार टाळा आणि नम्रता अंगीकारा. 3. ईश्वरावर विश्वास ठेवा आणि सतत प्रार्थना करा. 4. दानधर्म करा आणि इतरांना मदत करा. जर आपण हे चार गोष्टी पाळल्या तर जीवन आनंदी आणि यशस्वी होईल. एंडिंग, शेवटचा संदेश. मित्रांनो, जर तुम्हाला जीवनात खऱ्या अर्थाने यशस्वी व्हायचे असेल तर अहंकार आणि आळस या दोन चुका टाळा. श्रीपाद श्रीवल्लभ यांचे विचार आपल्या जीवनात आणले तर आपले आयुष्य अधिक सुंदर आणि आनंददायक होईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? कृपया कमेंटमध्ये तुमचे विचार सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वाच्या विषयासह. धन्यवाद.